उपस्थित अवसरी बुद्रुक येथील सर्व नागरिकांना पहिल्यांदा प्रणाम करतो, नमस्कार करतो. चाललेला निवडणुकीचा हा कार्यक्रम, याच्यामध्ये मी आणि प्रशांत अभंग आणि कल्याणराव हिंगे आम्ही दोघेही, मी माझ्या तुतारी वाजवणारा माणूस आणि माझे सहकारी कल्याणराव हिंगे धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत. खरं तर प्रतिसाद खूप मोठा आहे. लोकांमध्ये खूप आनंदाचं, चैतन्याचं वातावरण आहे. लोकांमध्ये एकच भावना आहे, कधीतरी एक चांगला उमेदवार, चांगली लोक राजकारणात आलेली आहेत, म्हणून लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. मी लोकांना, सर्वांना, मतदारांना एकच आवाहन करेन, येणाऱ्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस आणि धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून भरघोस मतांनी विजय करा, अशी मी सर्वांना विनंती करतो. बाबत येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला लवकरच सगळ्या गोष्टी कळतील. माझा स्वभाव बोलण्यापेक्षा काम करणं हा जास्त आहे, त्यामुळे केलेल्या कामातूनच लोकांना सगळ्यांना उत्तर मिळेल. जास्त बोलण्यापेक्षा आपण काम करू, एवढीच मी तुम्हाला सांगतो. जनतेला माहिती आहे, सर्व लोकांना माहिती आहे की माझी मागणी उमेदवाराची म्हणून मागणी ही जनतेच्या मागणीतून आहे. जनतेने ठरवलेलं आहे का प्रशांत भाऊ तुम्ही उभे राहा आणि मी उभा राहिलोय. माझ्याबरोबर कल्याणराव आलेत, ही माझ्या खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणून लोकांच्या हितासाठी, लोकांसाठी जगणारी आम्ही दोन्ही माणसं आहोत, एवढंच तुम्हाला सांगतो.
मी अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामधून शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती उभा आहे, कल्याण हनुमंत हिंगे, आणि माझ्या समवेत जिल्हा परिषद गटामधून प्रशांत विठ्ठल अभंग हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभे आहे. आम्ही आता जनतेमध्ये जात आहोत आणि अवसरी बुद्रुक गावातील लोकांचा 100% चांगल्यापैकी प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. कारण ही निवडणूक आता आम्ही पाहतोय, सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि हसू आम्हाला दिसतंय आणि सर्वसामान्य लोकांनी, जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळं जनता या ठिकाणी नक्कीच आमच्या दोघांच्या बाबतीमध्ये 7 तारखेला निर्णय केल्याशिवाय राहणार नाही, याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. विरोधकांवर टीका करण्यापेक्षा आपण त्यांना कामातून उत्तर देणार आहे. बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की आता त्या ठिकाणी का पारगाव आणि त्या परिसरामध्ये कल्याण हिंगे कोण आहेत हे माहीत नाहीत, पण कल्याण हिंगे कोण आहे त्यांना 7 तारखेच्या नंतर, प्रचाराच्या नंतर खऱ्या अर्थाने कळेल. कल्याण हिंगेसाठी हा जिल्हा परिषद गट आणि हा पंचायत समिती गट नवीन आहे. आम्ही गेले सातत्याने 24-25 वर्ष अवसरी बुद्रुक निरगुडसर जिल्हा परिषद गटामध्ये कार्यरत आहोत आणि त्या गणामध्ये मग 2002ची निवडणूक असन, नंतर मनीषाताई फल्ले पंचायत समितीला उभे राहिले त्यावेळेस असन, आम्ही घर टू घर त्यावेळेस प्रचार दौरा केलेला आहे, माणसांच्या सर्वांची कनेक्ट आहेत. त्याच्यामुळं हा गण आमच्यासाठी नवीन आहे. आम्ही आमची ओळख कामामधून निर्माण नक्की करू आणि आमचे चांगल्या कामं हीच आमची ओळख असणार आहे. जनतेला आव्हान करणार आहेत, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील खरी जनतेची नाळ आहे, सर्वसामान्यांसाठीच खऱ्या अर्थाने आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आम्हाला सर्वसामान्यांचे आसरू पुसण्यासाठी या समाजकार्यामध्ये आलेलो आहोत. चांगली का माणसं समाजकार्यात आली पाहिजे ह्या हेतूने आम्ही प्रेरित होऊन हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचं 20% राजकारण आणि 80% समाजकारण ह्या हेतूने प्रेरित होऊन आम्ही राजकारणामध्ये आहोत आणि तेच आम्हाला भविष्यात करायचं आहे.